आहे की दोन हजार पंधराला आपल्याकडे किमान वेतन लागू झालं आणि त्याच्यानंतर दर पाच वर्षांनी ते वाढलं पाहिजे अशी राज्य शासनाचं धोरण आहे. पण दोन हजार पाच वर्षांनी दोन हजार एकवीसला वीसला कोरोना आला आणि त्याच्यामुळे त्याच्याकडे कुणी लक्षच दिलं नाही व कोरोनामध्ये सगळं अ, राज्य शासन आणि पूर्ण म्हणजे भारत देशच अ, व- सगळे बिझी होते, त्यामुळे त्याकडे लक्ष दिलं नाही. आपण दोन हजार बावीसपासून हा पाठपुरावा चालू करतोय. मुख्यमंत्र्याला आपण तीन वेळा ह्या संदर्भात भेटलो, स्वतः राजसाहेब ह्याला ह्या संदर्भात भेटले, संदीप देशपांडे साहेब. आणि मला आनंद वाटतोय आज की फक्त नवी मुंबईचाच नाही तर एकोणतीस महापालिका आणि दोनशे एक्केचाळीस नगरपालिका आणि नगरपंचायत असं मिळून ते दोनशे बेचाळीस त्यांचा सर्वांचा पगार आज वाढलेला आहे.
ची गोष्ट म्हणजे अ, कामगारांची पगारवाढ झालेली आहे. किमान वेतननुसार भरघोस अ, याने पगार वाढली आहे. त्या निमित्ताने आम्ही मनसे युनियन अध्यक्ष श्री आप्पासाहेब कोटोळे यांना आमच्या कामगाराच्या वतीने अ, घनसोली वाड इथं बोलून त्यांचं कामगाराच्या वतीने सत्कार करण्याचं आयोजन ठेवलं होतं. त्यानुसार आम्ही आज त्यांचा सत्कार अ, करीत आहोत. महेंद्र भाऊ. आनंदाची बातमी आहे, कामगारांचा पगार भरघोस वाढले असल्या कारणाने आम्ही हा नियोजन ठेवण्यात आला आहे. त्या निमित्तानं आमचे युनियनचे अध्यक्ष श्री कोटोळे साहेब यांचं पेढे देऊन अ, गोडतोंड करून पुढची भविष्यासाठी हार्दिक शुभेच्छा वाटतील. महाराष्ट्र निर्माण कामगार सेनेचा, नवी मुंबई महानगरपालिका कामगार सेनेचा.